अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर माघी पौर्णिमा येत आहे. माघ पौर्णिमा अकरा फेब्रुवारीला सुरू होत आहे आणि बारा फेब्रुवारीला संपत आहे. म्हणजेच अकरा फेब्रुवारीला सायंकाळी सहा पंचावन्नला आमुष पौर्णिमा सुरू होत आहे. ती पौर्णिमा पूजेला पौर्णिमा आहे. बारा फेब्रुवारीला सकाळी सात वाजून सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा आहे. आणि पौर्णिमा पूजेसाठी बोलायचं गेलं पाहायला गेलं तर पौर्णिमा पूजेला बुधवारी आहे. बुधवारी म्हणजेच बारा तारखेला पूजेसाठी आहे. पण या दिवशी बघा, पौर्णिमे दिवशी पौर्णिमा सुरू होत आहे मंगळवारी सायंकाळी आणि संपत आहे बुधवारी सकाळी. तर दोन दिवस पौर्णिमेचे दिवस आहेत. तर पूजेसाठी तर आपल्याला खरं पौर्णिमा बुधवारीच आहे. पण मी जर तो काही तुम्हाला उपाय सांगत आहे पौर्णिमा, ह्या पौर्णिमेचा जो उपाय आहे तो उपाय आपल्याला दोन्ही दिवसापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. हिंदू धर्मशास्त्रानुसार माघ पौर्णिमेला जास्त महत्त्व आहे, कारण की ही नदी ह्या काळात आपण पवित्र नद्या स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि जर आपण पवित्र नद्यांमध्ये जर माघ पौर्णिमेला स्नान करत आहोत तर आपली पापे काय आहेत किंवा काय वाईट शक्ती आहे ती सर्व धुवून जाते अशी मान्यता आहे. त्यामुळे आवर्जून माघ पौर्णिमेला तुम्ही नद्यांमध्ये, पवित्र नद्यांमध्ये तीर्थस्नानी स्थानी आंघोळ करणं शुभ मानलं गेलं आहे. माघ पौर्णिमा ही एक आध् आध्यात्मिक आणि धार्मिक विधीसाठी एक पवित्र दिवस मानला मानला गेला आहे. कारण की पौराणिक कथा या महिन्यात देवता पौराणिक कथेनुसार या महिन्यात देवता स्वर्गातून खाली पृथ्वीवरती अवतरतात आणि त्या नदीकाठी बसत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे बघा या काळामध्ये महाकुंभमेळासुद्धा भरतो, जिथे शेकडो भाविक गंगेत पवित्र स्नान करतात, तर अशी मान्यता आहे. तर आपण बघा प्रत्येकालाच कुंभमेळ्यामध्ये जाणं शक्य नाही आहे. त्यामुळे आपण पवित्र न नद्यांच्या ठिकाणीसुद्धा आपण स्नान केलं तरीसुद्धा खूप चांगले त्याचे फायदे आहेत. तर आपल्याला पौर्णिमे दिवशी ही पौर्णिमा खूप खास आणि खूप अशी फलदायी ठरणारी पौर्णिमा असते. या दिवशी तुम्ही कुठलेही उपाय करा, कुठल्याही सेवा करा, निश्चित त्याची तुम्हाला फलप्राप्ती मिळत असते. त्यामुळे या दिवशी बघा आपल्याला कुठली सेवा करणं जमलं नाही किंवा कुठलेच उपाय करणे जमले नाही तर बघा प्रापंचिक जीवनामध्ये सर्वच गोष्टी शक्य नसतात. तर या दिवशी फक्त आपल्याला एकच दिवा लावायचा, एक दिवा फक्त लावा आणि बघा बऱ्याच दिवसापासून तुमची काही इच्छा असेल, कुठली ना कुठली तरी मनोकामना असेल, ती तुम्ही बऱ्याच दिवसासाठी प्रयत्न करताय पण ती पूर्ण होत नाही, बरेच उपाय वगैरे केले, पण या दिवशी जर तुम्ही करत असाल उपाय तो किंवा एक दिवा लावता तर नक् निश्चित तुम्हाला त्याचं फल मिळणार आहे. बघा, काही वेळेस आपल्या घरामध्ये भांडण तंटा होत असते, तर जास्त करून घरामध्ये वादविवाद होण्याचे कारण म्हणजे पितृदोष किंवा वास्तुदोष असतात. यासाठी सुद्धा तुम्ही उपाय करू शकता किंवा कुठल्या तरी इच्छे इच्छेखातर तुम्ही न निश नक्कीच तुम्ही हा दिवा लावा. हा दिवा लावताच बघा तुम्ही हा दिवा कधी लावायचा आहे, तर हा दिवा तुम्हाला याविषयी तर सविस्तर मी सांगणारच आहे. हा दिवा फक्त एकदाच लावायचा आहे, आपल्याला पौर्णिमेला लावायचा आहे आणि हा दिवा कोणत्या दिवशी कसा लावायचा याविषयी सविस्तर आपण जाणून घेऊया. पौर्णिमा आहे अकरा अकरा तारखेला पौर्णिमा सुरू होत आहे, म्हणजेच मंगळवारी सायंकाळी सात वाजून सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही पौर्णिमा सुरू होत आहे आणि बुधवारी म्हणजे बारा फेब्रुवारीला ही पौर्णिमा सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. तर तुम्ही या कालावधीमध्ये सायंकाळच्या वेळी तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर तुम्ही दोन्ही दिवसापैकी कुठल्याही दिवशी तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या दिवशी तुम्ही हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा आहे बघा, हा दिवा तुम्हाला पिंपळ वृक्षाला लावायचा आहे. पिंपळ वृक्ष तुम्हाला कुठेही मिळेल, अगदी नवीन कुठल्याही मंदिराच्या बाहेर असतं बघा किंवा अगदीच बऱ्याच ठिकाणी पिंपळ वृक्ष असतं. तर पिंपळ वृक्षाला तुम्ही हा दिवा लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा, हा दिवा तुम्हाला मातीचा लावायचा आहे. दोन वातीची एक वात घालायची आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तेल घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळ वृक्षाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला दिवा लावून अकरा प्रदक्षिणा पिंपळ वृक्षाला मारायच्या आहेत. अगदी मनोभावे तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमची मनोकामना काय आहे ती तुम्हाला पिंपळ वृक्षाला सांगायची आहे. दिवा लावताना तुम्हाला ती जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहे त्यावेळेस तुमची मनोकामना तुम्हाला पिंपळ वृक्षाला बोलायची आहे आणि दिवा प्रज्वलित करूनच तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही दिवा प्रज्वलित करून जेव्हा कुठलीही सेवा करता तेव्हा ती सेवा न भगवानांपर्यंत किंवा ती सेवा देवापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे अगोदर दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्हाला पिंपळ वृक्षाला घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालून झाल्यावरती परत तुम्हाला पिंपळ वृक्षाला हात लावायचा आहे. बघा, पिंपळ वृक्षाला हात लावून तुमची मनापासून जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि तो दिवा लावलेला तो दिवा तुम्हाला माघारी घरी घेऊन यायचा नाही, तर तो दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पिंपळ वृक्षाला पौर्णिमेच्या दिवशी दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळच्या वेळी जर जमत असेल तर तुम्ही सकाळच्या वेळीसुद्धा पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. बघा, दीप धूप लावायचं आहे, फुलं अर्पण करून पिंपळ वृक्षाला तुम्हाला पाणी आणि दूध, बघा पाणी आणि दूध हे मिश्रण एकत्र करायचं आहे आणि या मिश्रण एकत्र करून ह्याचं तुम्ही मिश्रण तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यावेळीसुद्धा तुम्हाला दिवा लावूनच ही सेवा करायची आहे आणि पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. तर ही सेवा तुम्ही अगदी दिवा लावला तरी चालेल किंवा पाणी घालून दिवा लावला तरी चालेल, पण जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर तुम्हाला ते सकाळी सकाळच्या वेळी ही पूजा करावी लागेल. तर अगर नक्कीच तुम्ही सकाळच्या वेळी करू शकता किंवा दिवा लावत असेल तर सायंकाळच्या वेळी लावू शकता. तुमच्या वेळेनुसार, सोयीनुसार तुम्ही हा उपाय म्हण म्हणा किंवा सेवा म्हणा ही पिंपळ वृक्षाला करू शकतो. अगदी ही पौर्णिमा अतिशय शुभ अशी पौर्णिमा आहे. त्यामुळे या माघ पौर्णिमेला तुम्ही आवर्जून ही सेवा करा, ही उपाय करा. कुठलीच सेवा उपाय करत करणं जमत नसेल तर तुम्ही ही फक्त एक सेवा आहे पिंपळ वृक्षाला. पिंपळ वृक्षामध्ये तुम्हाला माहिती आहे भगवान विष्णूचाही वास असतो आणि आपल्या पितृदेवतांचाही वास असतो. त्यामुळे जे काही आपण सेवा करतो ती भगवान विष्णूंपर्यंतही पोचते आणि आपल्या पितृंपर्यंतही पोचत असते. त्यामुळे भगवान विष्णूचाही आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपले पितृंचासुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. जे जेणेकरून बघा जे आपल्या घरामध्ये भांडण, वादविवाद, तंटा होतात, लहान मुलांचं आजारपण, चिडचिड या गोष्टी जास्त करून पितृदोषामुळे किंवा वास्तुदोषामुळे होतात. जर तुम्ही पितृदोष असतील तर तुम्ही पिंपळ वृक्षाला पाणी घातल्याने सुद्धा तुमचा पितृदोष कमी होतो. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा बघा साडेसाती चालू असते, कोणाला ग्रहमान चालू असतं, तर त्या लोकांनी सुद्धा आवर्जून जर पिंपळ वृक्षाला पाणी घातलं तर नक्कीच त्यांचे मागची साडेसाती कमी होत असते. त्यामुळे आवर्जून फक्त आपल्याला एकाच दिवशी पाणी घालायचं आहे किंवा दिवा लावायचा आहे पिंपळ वृक्षाला, जेणेकरून आपल्या आयुष्यात जो काही अंधार आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल आणि सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतील. यासाठी आपल्याला पिंपळ वृक्षाला दिवा लावायचा आहे. आवर्जून तुम्हीसुद्धा या माघ पौर्णिमेला दिवा लावा आणि तुमची काही मनोकामना आहे ती तुम्ही बोला, तुम्हाला त्याची निश्चित फलप्राप्ती मिळेल. तर या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय नक्की करा. जर आशा करते की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा आणि याविषयी जर काही तुम्हाला शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. झालेली सेवा स्वामींच्या आणि दत्ताच्या रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत.